मी रुपालीताई चाकणकरांना धन्यवाद देईल, त्यांनी राज्य महिला आयोगाच्या माध्यमातून परदेशी अत्याचार सहन करणाऱ्या महिलांची माहिती गावोगावी जाऊन गोळा केली आणि अडकलेल्या महिलांची माहिती चार्ट देखील सोबत अध्यक्ष महोदय त्याच्यामध्ये दिलेला आहे. माझी सरकारला विनंती आहे की केंद्र सरकारच्या माध्यमातून ओमान आणि इतर आखाती देशामध्ये परराष्ट्र मंत्रालयाशी संपर्क साधून त्या भागातल्या मुलींचं, महिलांचं, ज्या आपल्या भारतातल्या आहेत, आपल्या महाराष्ट्रातल्या आहेत, त्यांच्या सुटकेच्या करता प्रयत्न करावा. महिलांचं फसवणूक करून त्यांची तस्करी करणाऱ्या एजंटचं जाळं हे देखील उपमुख्यमंत्री महोदय उद्ध्वस्त झालं पाहिजे, त्यांना अटक झाली पाहिजे. हा विषय गांभीर्याने आपण घेतला पाहिजे, हे एजंट शोधले पाहिजे आणि ओमान आणि अन्य आखाती देशात अडकलेल्या महिलांची सुटका केली पाहिजे. अध्यक्ष महोदय, टॉप 10 मध्ये मुंबई 197, ठाणे 99, पुणे 96, अहमदनगर 83, पुणे रुरल 82, पिंपरी चिंचवड 81, नाशिक 81, सातारा 76, कोल्हापूर 68, नागपूर 65 अशा पद्धतीनं ओमानमधून सुटकेचा थरार, ह्या गोष्टी घडतायत आणि म्हणून त्यांनाही कुठंतरी आधार देण्याचं काम सरकारने केलं पाहिजे.